कृपया लक्ष द्या, गाडी क्रमांक one two four seven one बांद्रापासून श्री माता वैष्णोदेवी कटराला जाणारी ही ट्रेन आहे. माझ्या मागे तुम्ही बघताय. ही आता थोड्या वेळातच निघेल, म्हणजे अकरा वाजता हिचा डिपार्चर टायमिंग असतो. आता ही निघेल बांद्रापासून कटराला जाणारी ही ट्रेन आहे. आता निघाली आहे बघा बांद्रा स्टेशनपासून. ह्या ट्रेननी आपण प्रवास करणार आहोत कटरापर्यंत, म्हणजे जम्मूपर्यंत. ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण सुरुवात करूया व्हिडिओला. हे आहे इकडे ह्या साईडला वॉशरूम. बरोबर ट्रेन अकरा वाजता निघालेली आहे. हा आहे स्लीपर कोच. ही इथे आहे आपली सीट. आता आपण आलो आहोत पॅन्ट्री कारमध्ये. हे आपण पॅन्ट्री कार आपण पुढे पाहूया. हे बघा, हे पॅन्ट्री कार आहे. हे किचन आहे, रेल्वेचं किचन. हा बघा भाई जेवण वगैरे बनवतो इथे. वाव, हे बघा जेवण चालू आहे खूप छान पद्धतीने. तुम्ही माझ्या मागे बघत होता, हे पॅन्ट्री कार होतं. मला माझ्याकडे हेअरनेट नव्हतं म्हणून मला आतमध्ये एंट्री करू दिली नाही. थोडीफार व्हिडिओ काढली आहे मी. आता आपण आहोत स्वराज एक्सप्रेसमध्ये. ही बघा कसे काय आहे, किती गर्दी आहे बघा. स्लीपर क्लासची काय परिस्थिती आहे मी तुम्हाला दाखवतो. हा इकडे वॉशरूम आहे, खूप घाण आहे तिथे, तिकडे मी तुम्हाला दाखवू शकत नाही. ही खूप घाण परिस्थिती आहे. हे बघा, हे हे बघा काय चाललंय इथे. हे भाऊ खूप पबजी वगैरे खेळत आहेत इथे, यांचा गेम वगैरे चालू आहे. ही परिस्थिती आहे. आता आपण रतलाम स्टेशनला आलो आहे. रतलाम हे आहे मध्य प्रदेशमध्ये. संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत, खूप थंडी वाजते. तर आपण हळूहळू पुढे जात जाऊ आणि आपला प्रवास असाच चालू ठेवत जाऊ. सकाळचे दहा वाजले आहेत, थंडी खूप आहे इथे. तुम्ही जर येत असाल तर सगळे कपडे वगैरे व्यवस्थित घालून या, खूप थंडी आहे.
आता मी लुधियाना स्टेशनला उतरलो आहे. तिथे छोले भटुरे वगैरे विकतोय. हे तेवीस रुपयाला मी घेतलेलं आहे. खूप थंडी लागते, थोडं काहीतरी खाऊन घेतो. बराच वेळ झाला लुधियाना स्टेशनला थांबलो आहे. ह्या साईडला मे बी सिग्नल लागला असेल. ही इकडे <clears throat> Howrah Amritsar train लागलेली आहे आणि ही आपली ट्रेन. मी आता लुधियाना स्टेशनला आहे. हे पंजाबमध्ये येतं. खूप थंडी आहे, खरंच खूप थंडी आहे. जरा थंडी वाजते आणि इथं बिलकुल नाही यावं. त्याला यायचं असेल त्याने कपडे खूप घालून यावं त्यांनी. आता तर इथे एवढी थंडी लागते, पुढे जाऊन किती थंडी लागेल काय माहीत. आणि तर आपल्याला काश्मीरला जायचं आहे, तर खूप थंडी लागणार आहे. Let's go. हे आहे जम्मू स्टेशन. आत्ता ट्रेन जम्मूला पोचली आहे. मध्ये सिग्नल लागला होता, बराच वेळ सिग्नलला होती ट्रेन थांबलेली. आत्ता जम्मूला आहोत. आता ही ट्रेन पुन्हा निघेल कटरा साईडला. तर आपण कटराला गेल्यावर पुढची इन्फॉर्मेशन देऊ. तीन तासाच्या गा लेट नंतर फायनली आम्ही कटराला उतरलेलो आहे. हे आहे कटरा रेल्वे स्टेशन. सोमवारी सकाळी अकरा वाजता ट्रेन निघाली आहे आणि आज आहे मंगळवार. मंगळवारी साडेआठ वाजता पोहोचलो आहे. साडेपाच वाजता पोहोचणार होतो, पण तीन तासाच्या डिलेनंतर आपण पोहोचलेलो आहे साडेआठ वाजता. हे पहा, जय माता दी रेल्वे स्टेशन, श्री वैष्णोदेवी माता रेल्वे स्टेशन. हे पहा, ही रात्र झालेली आहे. समोर दिसते श्री माता वैष्णोदेवी आहे. हा सगळा वाईब आहे इथला. हे बघा, हे समोर डोंगरावर जय माता दी वैष्णोदेवीचं मंदिर आहे. तिथून आपण चालूया पुढे पुढे हळूहळू. हे आहे रेल्वे स्टेशन श्री माता वैष्णोदेवीचं.
जय. तर फायनली आपण आलो आहोत श्री माता वैष्णोदेवी कटरा रेल्वे स्टेशनला. संध्याकाळचे साडेआठ वाजलेत, थंडी देखील खूप वाजते. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.